महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
सर्वात्मका शिवसुंदरा, सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकारया अभिवादना, स्वीकारया अभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे, तिमिरातुनी तेजाकडे, प्रभुआ मुचाने जीवना, प्रभुआ मुचाने जीवना.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज समाधी मंदिर, श्री क्षेत्र बेट कोपरगाव येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत पंचायत समिती कोपरगाव CRP संघटना अंतर्गत हळदी कुंकू मिलन समारोह मोठ्या उत्साहात माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकताच संपन्न झाला. यावेळी उपस्थित महिलांना वाण देण्यात आले असून महिलांनी गाणे उखाणे म्हणत मोठ्या आनंदानं हा समारोह उत्साहात साजरा केलाय. या हळदी कुंकू कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग दिसून आला. यावेळी स्नेहलताताई कोल्हे यांनी महिलांच्या प्रगतीबरोबरच महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू असा शब्द यावेळी दिला आहे. या कार्यक्रमासाठी पंचायत समितीतील तालुका व्यवस्थापन कविता बारवे, CRP Pooja Laxman Malik Kasli, CRP Surekha Balasaheb Aware, Kopargaon तालुका उमेद संघटना अध्यक्ष यांसह CRP महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांनी आपल्या स्वतःसाठी एक तरी दिवस साजरा करावा. हळदी कुंकू असो की महिला दिन, तिचा सन्मान होणं गरजेचं आहे. महिला स्वतःचा सन्मान करेल तेव्हाच जगाबरोबर घराचा सन्मान करेल, असं CRP Pooja Laxman Malik यांनी यावेळी सांगितलंय. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
मला आठवत नाही, पण तरी उडतो पक्ष्यांचा थवा, निलेश रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
सारखं सासर सासरी सगळे हौशी, बाळासाहेबांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
नमस्कार, माझे नाव मोनिका दीपक भालेराव. उमेद सर्व उमेदचे CRP आहे इथे जमलेले आहे हळदी कुंकवासाठी.
हळदी कुंकू हा आमचा एक कार्यक्रम घेण्याचा हेतू एवढाच होता की आमचे प्रत्येक CRP आज स्वतःसाठी काहीतरी एन्जॉय करू शकते, स्वतःसाठी जगू शकते. हळदी कुंकू म्हणण्यापेक्षा आम्ही हा तिळगुळ समारंभाचा कार्यक्रम घेतला आहे. आणि तिळगुळ समारंभ म्हणजे हळदी कुंकू म्हटल्यानंतर थोडंसं कुणाला थोडंसं वाईट वाटतं, म्हणून आम्ही हळदी कुंकू न म्हणता आज तिळगुळ समारंभ म्हटलो. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येकजण एकत्र आलो. एकत्र आल्यानंतर आमच्या देवाणघेवाण झाली. देवाणघेवाण म्हणजे आम्ही आज एकमेकीचं मन समजून घेतलंय आणि आज आम्ही स्वतःसाठी इतकं जगलोय की असं वाटतं आज आम्ही जरी आमचं कुटुंब वेगळं आहे पण आज आम्ही इथं एका कुटुंबातल्या झालोय. आणि माझी अशी इच्छा आहे की असंच सर्वांनी एकत्रित राहावं आणि आपल्या कामाच्या व्यतिरिक्त आज आपण जे मैत्रिणी झालोय, मैत्रिणी म्हणण्यापेक्षा मैत्रिणी पण आज सख्या बहिणी झालोय आम्ही सगळे.
के मैं काशी नगरी आई हूँ, तेरे डमरू की धुन सुन के मैं काशी नगरी आई हूँ. सुना था हमने ओ भोला तेरी काशी में गंगा है, सुना था हमने है भोला तेरी काशी में गंगा है, उसी गंगा को मिलने को मैं काशी नगरी आई हूँ.